नमस्कार, Bhakti या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि ते कसं जगायचं हे आपल्या हातात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गायत्री मंत्राचा अर्थ. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितोर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. यातील ओम म्हणजेच परमेश्वर, भू प्राणस्वरूप, भुव दुःखनाशक, स्व म्हणजेच सुखस्वरूप, तत् म्हणजे त्या, सवितु म्हणजे तेजस्वी, वरेण्यम म्हणजे श्रेष्ठ, भर्ग म्हणजे पापनाशक, देवस्य म्हणजे दिव्य, धीमही म्हणजे धारण करणे, धियो म्हणजेच बुद्धी, यो म्हणजे जो, नहा म्हणजे आपल्या, प्रचोदयात म्हणजे प्रेरित करावे. हे सर्व शब्द एकत्रित जोडल्यावर त्याचा अर्थ असा होतो की त्या प्राणस्वरूप, दुःखनाशक, सुखस्वरूप, श्रेष्ठ, तेजस्वी, पापनाशक, देवस्वरूप परमेश्वराला आम्ही अंतरात्म्यात धारण करू. त्या परमेश्वराने आमच्या बुद्धीला चांगल्या मार्गासाठी प्रेरित करावे अशी आम्ही सूर्यदेवाला प्रार्थना करतो. धार्मिक दृष्टीनुसार गायत्री देवीची उपासना केल्याने सर्व पापांचा नाश होतो. तसेच आध्यात्मिक सुख आणि भौतिक सुख गायत्री देवीच्या कृपेने प्राप्त होते. गायत्री देवीच्या साधनेमध्ये गायत्री मंत्राचे खूप महत्त्व आहे. या मंत्रातील चोवीस अक्षरे फक्त देवी देवतांचे स्मरण करण्याचे बीज नसून ते बीज अक्षरवेद धर्मशास्त्रात सांगितलेल्या अद्भुत ज्ञानाचा आधार आहेत. गायत्री मंत्रामुळे होणारे फायदे. यामुळे उत्साह आणि सकारात्मकता वाढते, त्वचेत कांती येते, वाईट गोष्टींपासून मनाला मुक्ती मिळते, धर्म आणि सेवा कार्यात मन रमतं, आशीर्वाद देण्याची शक्ती वाढते, स्वप्नसिद्धी प्राप्त होते, क्रोध शांत होतो. गायत्री मंत्रामध्ये स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिन्ही लोकात व्यापून असणाऱ्या सूर्यदेवाला आवाहन केले आहे आणि त्याचे ध्यान केलेले आहे. गायत्री मंत्रात परब्रह्माचे म्हणजेच सत्याचे स्मरण करताना आपल्या डोळ्यांना दिसणारा सूर्यच समोर आणायचा असतो. तो आमच्या सर्वांच्या बुद्धीला प्रेरणा देवो अशी प्रार्थना यामध्ये करायची असते.
गायत्री मंत्र हा मानवाला लाभलेली देणगी आहे. गायत्री मंत्र पापनाशक, पुण्यवर्धक आहे. या मंत्राच्या पठणाने बुद्धीला तेज येणे, स्मरणशक्ती वाढणे, बुद्धी सद्बुद्धी होणे, मेंदूचे विकार, विस्मरण, तोत्रेपणा इत्यादी दोष दूर होण्यास मदत होते. हा मंत्र सर्वांनीच तसेच शाळकरी मुलामुलींनी आवर्जून म्हटला पाहिजे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक श्लोक आणि स्तोत्र सांगितली आहेत, ज्याचे आध्यात्मिक महत्त्व खूप आहे आणि या वैज्ञानिक काळात, आधुनिक काळात तर त्याचे महत्त्व सर्वांनाच पटलेले आहे. त्यामुळे आजच्या भागातील हा मंत्र व त्याचा अर्थ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.